नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि अक्षयचं पुन्हा पुन्हा स्वागत, वैष्णवीचं सुद्धा स्वागत, तुझं पहिल्यांदाच हार्दिक हार्दिक स्वागत रुची. साधारण अशी गोष्ट आपण टाळतो, मग तुम्हाला ती निवडल्यानंतर कसं वाटतंय?
<laughs> वा वा वा.
काय म्हणजे मी
म्हणजे सगळ्यात पहिलं याचं जेन्युइन कौतुक की हा ज्या प्रकारे काय बरं म्हणतात, हा इंटरव्ह्यू होस्ट करतो किंवा प्रश्न विचारतो, हे खूप इंटरेस्टिंग असतं.
Thank you so much sir, thank
आणि ते असं असतं ना की आपण रिलॅक्स असतो आणि एखादा इंटरव्ह्यू घेणारा आल्यानंतर तो जसा आहे तशी आपली पोझिशन होती की आता काय विचारणार आहे. सो हे कमाल विचारलंस, कमाल मांडलंस.
you so much, thank you so much.
आता कमाल उत्तर दे, त्याच्यासाठी थांबलीये मी पण, मला सुचत नाहीये.
Yes. <laughs>
<laughs> तू काय बोलू इच्छिते?
आणि मी तर ठरवलं होतं, जर तू असं काहीतरी डेंजर प्रश्न विचारला तर मी फक्त असं बघणार की
बर,
ओ नाईस.
<laughs> क्वेश्चन.
<laughs> सो असं करायचं नसतं आणि
आम्हाला घाबरवणाऱ्या गोष्टी आवडतात.
ओ कमबॅक चांगलं आहे.
तर <laughs> हा, तर ही गोष्ट आल्यानंतर म्हणजे या गोष्टीचा जॉनरच तो असल्या कारणाने ही गोष्ट बघायला फार आवडते.
मुद्द्यावर ये.
आपल्याला वाटतं की निगेटिव्हिटी आजूबाजूला नको वगैरे वगैरे वगैरे, पण बघायला मात्र फार आवडतं. त्यामुळे जसं मगाशी मॅम म्हणाले की प्रत्येक वर्गातले लोक हे बघणार आहेत, म्हणजे 13 ते 25, 25 ते 36 ते म्हातारेपर्यंत, म्हणजे वयोवृद्धपर्यंत सगळी जण हा शो बघणार याची खात्री आहे. 10:30चा स्लॉट आहे, त्यामुळे 27 तारखेपासून ही निगेटिव्हिटी पण पॉझिटिव्हिटी बघायला विसरू नका.
क्या बात आहे. तुझ्या बाबतीत कसं आहे?
हॉरर हे खूप अवघड असतं करणं, कारण की जनरली आपण आनंद किंवा दुःख किंवा हे सगळं रोजच्यात आपण फील करतो, तर ते करायला सोपं असतं, पण कोणाला तरी घाबरवणं हे तुम्ही जनरली करत नाही. तर मग हे I think पात्र खूप अवघड होतं माझ्यासाठी की कोणाला तरी घाबरायचं आणि तो फिलिंग जनरेट करायचा आहे, कारण की हॉररमध्ये खूप थिन लाईन असते, तुम्ही इदर ती कॉमेडीमध्ये जाऊ शकते, नाही तर ती सिरियस जेव्हा जसं हवंय तसं जाऊ शकतं. तर ह्यासाठी मेहनत तर खूप घेतलेली आहेच आहे, पण ह्याच्याबरोबर जे आमचे सगळे स्टार प्रवाहाची टीम आहे, JP sir आहेत, सतीश सर आहेत, शर्मिष्ठा मॅम, तेजस सर, सगळ्यांनी इतकी इतकी मेहनत घेतली याच्या मागे की म्हणजे बर्डन नाही म्हणता येणार, पण जबाबदारी आहे की हे चोख करायला पाहिजे. आणि म्हणजे एक ती चळवळ असते ऍक्टरची की काहीतरी वेगळं करायचं, आणि माझी पहिलीच मालिका इतकी वेगळी आहे की कॅरेक्टरच इतकं डेंजरस आहे की मला करायला पण इतकी मजा येते. त्याच्या त्या कॅरेक्टरमध्ये लेयर्स भरपूर आहेत. सो मला अभिनेत्री म्हणून माझी पुढे कला दाखवायला खूप स्कोप आहे. तर मी खूप एक्सायटेड आहे आणि हॉरर तर मला जाम आवडते आणि मला लोकांना घाबरवायला आता आवडतंय.
<laughs>
So I am very excited.
क्या बात आहे. येस.
माझ्या नेहमीच्या वाटेचा हा विषय झालेला आहे आणि आम्ही कपल म्हणून एक टार्गेट केल्यासारखं अशी वाटेला येतात हे हॉरर आणि थ्रिलर सस्पेन्स वाल्या गोष्टी.
हा घरातला घरगुती.
सो लगेच येस म्हटलं, हो हो हो, अगदीच आम्ही कपल म्हणून काम करायला तयार आहोत.
वा वा, क्या बात आहे. स्टार प्रवाहाच्या बाबतीत असं झालेलं आहे आता की स्टार प्रवाह काहीतरी घेऊन येणार, याचा अर्थ ते काहीतरी भन्नाट असणार, काहीतरी प्रेक्षकांवरती असं अंजन असेल की आणि प्रेक्षकांनी खूप त्यांनी स्टार प्रवाहाला खूप उचलून धरलेलं आहे.
खरंय.
आणि आज स्टार प्रवाह या महाराष्ट्राची नंबर 1 मालिका चॅनल आहे आणि जेव्हा अशा पद्धतीच्या चॅनलवरती आपल्याला काम करायला मिळतं तेव्हा एक कलाकार म्हणून सुद्धा आपला दर्जा वाढतो, कलाकार म्हणून सुद्धा आपण एक आपल्याला ओळखही प्राप्त होते आणि अशा प्रोजेक्टमध्ये आपण काम करायला आपल्याला मिळते, ही खूप मोठी संधी असते. तर कलाकाराच्या बाबतीत असं काहीतरी घडणं, कलाकाराच्या बाबतीत असं काहीतरी वेगळं पण आपल्या आयुष्यात येणं, म्हणून जे सुदैव पण आपण म्हणतो आपल्या कलाकाराच्या आयुष्यात असं काहीतरी सुदैवी काहीतरी यावं, तर हे कसं तुम्ही अनुभवता या प्रोजेक्टच्या निमित्ताने?
म्हणजे एखाद्या नवीन ठिकाणी जायचं असेल, एखाद्या महत्वाच्या ठिकाणी पोहोचायचं असेल तर तो जातानाचा आनंद असतो, एक दडपण पण असतं, एक जबाबदारी पण असते. ते सगळं इथे अनुभवायला मिळतं की स्टार प्रवाहावर जायचंय, ती एक्साइटमेंट आहे, ती जबाबदारी आहे, त्यांच्या सगळ्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत. ह्या सगळ्या म्हणजे मिक्स ऑफ इमोशन्स आहे सगळ्या गोष्टींचा आणि खूप जास्त आनंद आहे.
क्या बात आहे.
तुम्ही म्हणला तसं की स्टार प्रवाह हा खूप मोठा चॅनेल आहे आणि मला एक सांगायचं आहे की सिरियल ह्याचा जो ऑडियन्स असतो तो खूप लॉयल असतो, कारण की तुम्ही त्यांना रोज बघता, त्या कॅरेक्टरला रोज बघता, ते आपलेसे वाटतात ते कॅरेक्टर्स. सो सिरियलच्या ऑडियन्सकडनं जो प्रेम मिळतो किंवा जे प्रेम मिळतं ते कुठेच मिळत नाही आणि ते प्रेम धरून ठेवायला पण खूप मोठी जबाबदारी आहे. सो जसं ती म्हणली तसं की जबाबदारी आहे, खूप मोठा चॅनेल आहे, खूप सुंदर कॅरेक्टर आहे, खूप सुंदर स्टोरी लाईन आहे आणि वेगळं काहीतरी आहे. सो म्हणजे स्टार प्रवाह तर नेहमी काहीतरी वेगळं घेऊनच येत आणि सुंदर घेऊन येते, प्रत्येक प्रेक्षकाला आवडतं आणि I hope की ही सिरियल पण तितकीच गाजेल आणि तितकंच लोकांना आवडेल, कारण की वेगळा चॅप्टर आहे, काहीतरी वेगळं घेऊन येत आहेत आणि असं घडलं नाही किंवा स्टार प्रवाहाने हे पहिल्यांदा असं काहीतरी गूढ घेऊन आलेलं आहे. सो I hope की सगळ्यांना जाम आवडेल, कारण की आम्हाला प्रत्येक कॅरेक्टर प्ले करताना खूप मजा येते.
वा,
सो I hope तसंच पोर्ट्रे होईल स्क्रीनवरती.
क्या बात आहे. हा अक्षय.
प्रवाहावरचं माझा पहिला लीड आहे हा आणि तू जसं म्हटलास की स्टँड आउट होतो आपण, एक आपल्या शिडीला अजून एक चांगला पटकन वर जाणारा लॅडर मिळतो, ते चॅनल म्हणजे स्टार प्रवाह झालेलं आहे. 5 वर्ष आघाडीचं चॅनल आणि अशा चॅनलवर आपल्याला अशा प्रकारचा जॉनर मिळणं आणि अशा प्रकारचं कॅरेक्टर मिळणं हे खरंच भाग्याचं मी मानतो. मेहनत तर बरेच जण करतात आणि प्रवाहावर काम करणं हे प्रत्येक नटासाठी भाग्याचं आहेच आणि ते आमच्या वाट्याला आले, त्यामुळे खरंच प्रवाहाचे धन्यवाद. आणि हा असा जॉनर भाई करायला मिळणं हे खरंच दैवी आहे. हे
फिल्म्समध्ये लवकर करायला मिळत नाही, परंतु मालिका क्षेत्रामध्ये करायला मिळतंय.
करेक्ट.
विषय खूप गडद आहे, तितकंच तुमचे पात्र सुद्धा गडद असतील, तर त्या गडदपणाविषयी थोडंसं सांगा.
माझ्या पात्राविषयी सांगायचं झालं तर आरुष हा अतिशय गोड मुलगा आहे. प्रत्येक घराघरात असायला हवा किंवा शेजारी असायला हवा, जो प्रत्येक व्यक्तीला हेल्प करतो. बोलण्याच्या आधी किमान 10 वेळा विचार करतो आणि मग बोलतो. कोणाला वाईट वाटू नये असंच बोलतो. त्याचे प्रयत्न नेहमी तसेच असतात. कम्प्लीट पॉझिटिव्ह कॅरेक्टर आहे, म्हणून त्याला आजूबाजूला निगेटिव्हिटी अजिबात आवडत नाही. असं हे इतकं गोड कॅरेक्टर असल्या कारणाने हे अजिबात गडद नाहीये. हे खूप खूप सॉफ्ट आणि प्रत्येकाला हवं असणार असं कॅरेक्टर आहे. गडद कॅरेक्टर.
<laughs>
पर्णिका एक डेंजरस बाई आहे. म्हणजे आपण बघतो की जेव्हा सासू सून किंवा हे जे जनरलाइज ड्रामाज आहेत त्याच्यामध्ये कधीतरी वाईट कॅरेक्टरला चांगलं दाखवतात किंवा कधीतरी दया आणतात, पण पर्णिका एक थ्रू अँड थ्रू काळी, म्हणजे असं आतनं काळं हार्टच आहे तिचं, कुठेच दया माया वगैरेचा संबंध लांब लांबचा नाहीये. पण ती एक खूप म्हणजे एकदम डिटर्मिंड आहे पर्णिका तिच्या ध्येयासाठी, आणि ते करायला ती काही करेल, ह्या थराला कुठल्याही थराला जाईल ती. मग समोर कोणीही असो तरी एक सेकंदात ती विचार नाही करणार त्याला मारायचा किंवा काय जे ते बंदोबस्त करायचा त्याचा. आणि सिन्स ही अशी आहे आणि मी खूप डिफरंट आहे तिच्याहून नॉर्मल रिअल लाईफमध्ये, मला प्ले करायला जास्ती मजा आली. कारण की तुम्ही जेव्हा तुमच्या कम्फर्ट झोन सोडून एक कॅरेक्टर प्ले करता तेव्हा ॲज अन ॲक्टर एक तुम्हाला ब्लेसिंग असतं ते, कारण की तुम्हाला कम्फर्ट झोन बाहेर तुम्हाला येऊन काहीतरी करायला मिळतं, प्लस स्टार प्रवाहावर मिळतंय, प्लस पहिली मालिका आहे, म्हणजे चेरी ऑन टॉप सारखंच आहे.
वा, क्या बात आहे.
ती जे जे बोलली त्याच्या अपोजिट माझं कॅरेक्टर आहे आणि ती जे काही प्रयोग करायला बघणार आहे आरुषवर, त्या प्रयोगांपासून मला वाचवायचं आहे आरुषला, कारण आरुष आणि माझी खूप चांगली घट्ट मैत्री आहे, खूप एक चांगला बॉन्ड आहे आणि त्याच्या आयुष्यात होणाऱ्या वाईट गोष्टी किंवा त्याच्या आयुष्यात होणारे भीतीदायक प्रसंग, त्याचे भास, या सगळ्या गोष्टींपासून त्याला प्रोटेक्ट करायचं काम करणार आहे मी.
वा, क्या बात आहे. अक्षय, आतापर्यंत तू इतक्या मालिका केलेल्या आहेस, हिंदीतही तू मालिका केलेल्या आहेस, लीड रोल मध्ये केलेल्या आहेस, सो एक तर प्रश्न हा आहे की हिंदीमध्ये काम करत असताना मालिका विश्वामध्ये तिकडे कशा पद्धतीचं वातावरण असतं आणि जेव्हा तू मराठीमध्ये काम करतो तिकडे कशा पद्धतीचं वातावरण असतं हे तर मला तू सांगच, परंतु सायमल्टेनियसली तू इतक्या मालिका केल्यानंतर त्यातही तुझं टाईपकास्ट झालेलं नाहीये कधी, हे आवर्जून मला तुझ्या बाबतीतलं निरीक्षण आहे माझं. तर त्यासाठीचं तू काय प्रयत्न केलंस, कशा पद्धतीची तू काळजी घेतलेली आहेस?
आता मी मुंबईत काम करतोय, तर मुंबईत माझं व्यावसायिकरित्या रोज काम चाललंय, तर तसं ते हिंदीत होतं. आणि जेव्हा आपण गावी स्थायिक होतो तसं मी आता इथे काम करतोय. सो गावची जी गंमत आहे ती कसं सांगणार ना शब्दामध्ये. मुंबईतल्या गोष्टी सांगू शकतो की अमुक झालं तमुक झालं. सो तशा गोष्टींचा फरक हिंदी आणि मराठीमधला आहे. सो आता मी माझ्या गावी मस्त सेटल झालेलो आहे <laughs> असं म्हणता येईल. सो हा फरक आहे. आणि टाईपकास्ट होणं किंवा न होणं हे नटाच्या हातात असतं आणि प्लस त्याच्या आजूबाजूला जी लोकं आहेत डिसिजन मेकर त्यांच्या हातात असतं. आणि I don't know हे वाक्य कितपत योग्य आहे आता मी जे काही बोलेन ते. सो मी तो नट नाहीये की मी अगदीच माझ्या आयुष्यातले सर्वस्वी निर्णय घेऊ शकेन किंवा मी तोही नट नाहीये की मी नाहीच घेऊ शकणार. सो मी मधल्या वाटेवर चालणारा सध्याचा नट आहे. त्यामुळे मी ह्याचं श्रेय पूर्णतः माझ्या आजूबाजूला जे डिसिजन मेकर आहेत त्यांना देईन की त्यांनी प्रत्येक वेळी की हा अमुक अमुक दिसू शकतो किंवा ह्याला अमुक अमुक रोल मिळू शकतो हे त्यांनी डिसाईड केलं. मग त्यांनी माझा स्वभाव सुद्धा पाहिला असेल किंवा त्यांनी मला कुठेतरी पाहिलं असेल, मग त्याच्या अपोजिट आपण हा प्ले करू शकतो, हा विश्वास ठेवणं हे पूर्ण श्रेय मी त्यांना देतो.
वा, क्या बात आहे. मधला विषय निघालाय म्हणून मधलं असं काहीतरी की भय आणि मनोरंजन हा दोन्ही गोष्टी इथे समन्वय साधायचा आहे. मालिका आहे तितकी ती मनोरंजक सुद्धा असायलाच हवी प्रेक्षकांना आणि तितकंच तुम्हाला ते भयानक दाखवायचं सुद्धा आहे. सो हा मधला समन्वय कशा पद्धतीने साधण्याचा प्रयत्न झालेला आहे मालिकामध्ये तो थोडंसं आम्हाला तुम्ही सांगा. मग ते VFXच्या मार्फत असू दे, तुमच्या इतक्या उत्तम रंगरंगोटीच्या मार्फत असू देत, कसा साधलेला आहे?
कॅरेक्टर वाईज प्रयत्न आहेत हे, म्हणजे प्रत्येकाला इतके वेगवेगळे कॅरेक्टर्स दिले आहेत की तो बॅलन्स साधला जातोय. तिथे एंटरटेन पण व्हायला मिळतंय, तिथे घाबरायला पण मिळतंय, तिथे हसायला पण मिळतंय, तिथे प्रेम पण दिसत आहे, मैत्री पण दिसत आहेत, सगळे फ्लेवर्स दिसत आहेत. सो ते प्रत्येक कॅरेक्टर आपापलं जो प्ले करेल त्यानुसार ते बॅलन्स होईल.
वा, क्या बात आहे.
इतके कमाल रायटर आहेत शिरीष लाटकर सर, ते लिहिण्यातच पहिलं देत आहेत की बीजच तसं रोवल्यामुळे पीक तसं येणार हे सगळ्यांना माहितीच आहे.
वा, क्या बात आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही किती या अध्यात्माला किंवा स्पिरिच्युअल एनर्जी असेल किंवा भूत प्रेत ह्या सगळ्या गोष्टींवरती व्यक्तिशः तुम्ही विश्वास ठेवता का की पूर्णपणे तुम्ही अविश्वासी आहात त्याच्यावर?
माझं एकच मत असतं की जिथे गुड एनर्जी असते तिथे बॅड एनर्जी सुद्धा असते. तर म्हणजे मी देवाला आणि ह्यांना सगळ्यांना खूप मानते आणि जिथे मला एका देवळात गेल्यानंतर जी मला शांतता मिळते तो जी ती गुड एनर्जी आहे, अशा आयुष्यात बॅड एनर्जी सुद्धा असते. तर सो मी असं नाही म्हणत की किंवा दुर्लक्ष करत नाही, ह्या दोन्ही असतात आणि कर्म हे खूप मानते मी. सो माझे आजोबा मला नेहमी म्हणतात की think good, do good, hope good, God is great.
वा,
की तुम्ही विचार चांगलं करा, मन चांगलं ठेवा आणि लोकांसाठी चांगलं करा, देव बघत असतो.
क्या बात.
एवढंच सांगेन मी.
अक्षय, तू खूप देवबाभळा आहेस, तुझं काय मत?
सेम सेम ही जसं म्हणाली, जर आपण देव मानतो इतक्या श्रद्धेने तर या गोष्टी सुद्धा असणारच आहेत. त्यामुळे मी या गोष्टींना पर्सनली कधीच डिनाय करत नाही, पण माझ्या वाट्याला आजवर असा कुठलाच अनुभव आला नाहीये. त्यामुळे मी हे पाहिलंय किंवा हे अनुभवलंय असंही म्हणता येणार नाही, पण मी 100% याही गोष्टी मानतो. म्हणजे असं वाटतं की ही जागा नको आपल्याला, हे वाटतं की हा अंधार भीतीदायक आहे, म्हणजे अंधार छान सुद्धा असतो पण हा अंधार भीतीदायक आहे. सो ते वाटतं त्या त्या जागी, ते वाटणं जे आहे ना ते माझ्या गोष्टींमध्ये आहे.
वा, क्या बात आहे. वैष्णवी, तुला प्रश्न असा, नुकतंच तू घुबडकुंडचं तुमचं I think shoot सुरू सुद्धा आहे, पुण्याला आपण भेटलो होतो त्या फिल्मच्या निमित्ताने, आणि ह्याच्यामध्ये खूप वेगळ्या पद्धतीचं कॅरेक्टर तू करते, तर तुमच्यामध्ये काही चर्चा झाली का? कारण नुकतंच तिने अशा पद्धतीचं कॅरेक्टर निभावून आलेली आहे.
हो, दोन्ही भूतीन बनल्यात.
तू काय करणार मग?
ऍक्च्युली मला सांगायचं आहे की पहिल्याच दिवसापासनं तिने माझी खूप मदत केली आहे.
वा
म्हणजे जेव्हा माझा लुक चालू होता तेव्हा तिचाही लुक टेस्ट चालू होता आणि तेव्हाच ती मला येऊन सांगायची की मी आत्ताच नुकतंच असं केलंय, तर मला माहिती आहे किती टफ आहे. आणि ती मला येऊन सगळे टिप्स देते, हे करते आणि इतकी गोड मुलगी आहे ती की म्हणजे टिप्स आणि हे तर ती देतेच, पण व्यक्ती म्हणून खूप गोड मुलगी आहे की म्हणजे आभा जशी आहे, जशी दाखवली आहे ती तशीच आहे की
वा
गुणी बाळ आहे आमचं.
अगदी गुणीबाय, पण तेवढीच शातीर पण आहे.
वा
आणि म्हणजे सगळ्यांची एक किस्सा मी सांगते की एक दिवशी मी ना जेवण जरा केलं नव्हतं आणि मला सवय नाही आहे डब्बा वगैरे घेऊन यायची, मी ना ऑर्डर बिर्डर करणारी बाई आहे. तर ही नेहमी डबा आणते आणि हिच्या डब्यात इतकं काहीतरी टेस्टी असतं नेहमी आणि नेहमी मला येऊन म्हणते, रुची तू खाल्लं नाहीस ना, हे घे, आणि भरवते.
वा, क्या बात है.
सो इतकी गोड मुलगी आहे ती. आणि टिप्स तर झालं तर मला प्रोस्थेटिक्स पासनं कसं हँडल करायचं, लेन्सेस, कारण की लेन्सेस दिसलेत मला, तिन्ही पण लेन्सेस लावले होते, सो त्याच्यावरती ती मला खूप मदत करते.
येस,
आणि इन जनरल कधी काही ह्या कॅरेक्टर विषयी काही आलं तर मी तिला नक्कीच कन्सल्ट करीन, कारण ही तर म्हणजे
क्या
घरचा विषय.
घरचा विषय आहे तिच्या, घर घर की कहाणी.
क्या बात है. परंतु हे खूप आवर्जून मला इथे नमूद करायचं की इतक्या कमी काळामध्ये तुम्ही खूप चांगले सुहृद झाला आहात, कारण इतक्या उत्तम पद्धतीने तुम्ही एकमेकांविषयी जे सांगताय आणि जे बोलताय त्यानुसार तुमची खूप चांगली घट्टी एक जमलेली आहे भट्टी असं वाटतंय इथे.
मला तिच्या सांगण्यावरून एक सांगायचंय की माणूस जेव्हा स्वतः एक चांगला असतो तेव्हा त्याला दुसऱ्यातलं चांगलेपण दिसतं.
हा, क्या बात आहे.
सो ती स्वतः चांगली आहे, त्यामुळे तिला आजूबाजूचे चांगले असलेले ओळखता येत आहेत, हे मी सांगेन.
<laughs> वा.
आणि तुम्ही जो प्रश्न विचारलेला त्या चेटकिणीचा,
<laughs>
सो हो, अगदीच अपोजिट. तिकडे एक वेगळं केलं, इकडे एक वेगळं केलं. तेच एक ऍक्टरची भूक असते वेगळेपणा करायची आणि ते मिळतंय करायला.
वा.
So I am lucky.
क्या बात आहे. शेवटी जाता जाता 10 वाजता नवरा घाबरवायला येतो, 10:30 वाजता बायको घाबरवायला.
Family business.
थोडस
येस.
कर बाबा.
आवाहन करा.
<laughs> तुम्हाला खूप घाबरत घाबरत एंटरटेन व्हायचं असेल तर रोज रात्री 10:30 वाजता पाहायला विसरू नका.
काजळमाया.
फक्त स्टार प्रवाहावर.
क्या बात आहे. खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Media सोबत गप्पा मारल्याबद्दल.
Thank you, thank you, thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.